वळूयात पुढच्या बातमीकडे. निवडणूक आपल्या जागी आणि कुटुंब म्हणून आम्ही एकच असल्याचं अजित पवारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याची देखील चर्चा सुरू झालेली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांच्याशी या सगळ्या संदर्भात माहिती आणि बातचीत देखील केलेली आहे, ते देखील पाहणार आहोत. निवडणूक आणि संपूर्ण कुटुंब हे एकच असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. सुप्रिया सुळे बारामतीमधून त्यांचा विजय झालेला आहे आणि पवार यांचं कुटुंब आणि राजकीय भूमिका या नेहमी या राज्यामध्ये चर्चलेल्या जातात. त्या संदर्भात श्रीनिवास पवार यांचं हे मोठं वक्तव्य आहे. कुटुंब म्हणून आम्ही एकच आहोत असं त्यांनी म्हटलंय. आणि श्रीनिवास पवार यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
संपूर्ण देशाचं लक्ष हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लागलं होतं आणि या बारामती लोकसभा मतदारसंघाचा काल निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये सुप्रिया सुळे यांनी दीड लाखाचं मताधिक्य घेऊन मोठा विजय मिळवलेला आहे. या संदर्भात आपण पवार कुटुंबातील श्रीनिवास बापू पवार यांच्याशी बातचीत करणार आहोत. बापू, जय महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. काल निकाल लोकसभेचा लागलेला आहे आणि सुप्रिया सुळे यांनी तब्बल दीड लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेतलेलं होतं घेतलेलं आहे आणि विजय मिळवलेला आहे. या तुम्ही बी प्रचारामध्ये मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणामध्ये फिरलेला आहात.
पहिलं म्हणजे मी तुझा धन्यवाद करतो तुला, कारण तू पहिला पत्रकार आहे की जो अजितदादांचे सख्खे भाऊ असं न म्हणता माझी वैयक्तिक तू ओळख दिली की श्रीनिवास बापू, हे एक मला बरं वाटलं. कारण तुम्ही सगळे माझ्याकडे इंटरव्ह्यूला यायला लागला केवळ दादांचे सख्खे भाऊ, दादांचे सख्खे भाऊ, पण आमचं कुटुंब मोठं आहे. मी सुप्रियाचा पण भाऊ आहे, तिचा पण मोठा भाऊ आहे, आणि तू तो उल्लेख जो टाळला त्याचं मला बरं वाटलं. एक दुसरं, आता हे जर राजकारणाचं म्हणशील तर सगळ्यांना माहिती होतं की साहेबांची ही बारामती, साहेबांना तर खात्रीच होती की काय होणार आहे काय नाही, कारण साहेबांना मतदारांची नस समजते. ते एवढे वर्ष राजकारणामध्ये आहेत, हे जुने राजकारणी आहेत, आणि ते माणसाच्या चेहऱ्याकडे बघून सांगतात की काय चाललंय, वारं कसं फिरलंय. म्हणजे काल पण साधी गोष्ट, मी दुपारी बसलो होतो, आम्ही दुपारी एक दीड वाजता साहेब निकाल बघत होते आणि एक सीट, मी उल्लेख करत नाही, एक सीट पुढं मागं पुढं मागं करत होतो, तर साहेब म्हणले एक सीट गेलं. म्हणजे मला आश्चर्य वाटले की त्याला अजून चार तास आहे आणि थोडंसंच पुढं होतं दुसरं, तरी सुद्धा साहेबांनी सांगितलं, आणि दुसरं सीट बरंच मागं होतं ते सुद्धा साहेब म्हणले नाही हे आलेलं आहे. तर ही जी त्यांची जाण आहे हे फार कमी लोकांना आहे. माझं तर म्हणणं आहे, मी तर अशी व्यक्ती बघितलेली नाही ना, अशी व्यक्ती बारामतीमध्ये आहे आणि बारामतीकरांना ते माहिती की साहेबांची किती राजकारणामधली जाण आहे आणि समाजकार्य त्यांनी बारामतीसाठी काय केले. दादांना स्वतःला पण खाजगीमध्ये ते पण कबूल करतील की बारामती ही शरद पवारांचीच बारामती आहे, पण राजकारणामुळे ते बोलावं लागतं की बाबा बारामती सगळ्यांची, मला माझी पण आहे.
सुप्रियाच्या पण मोठ्या वहिनी आहेत. तर वाईट तर वाटणारच ना की पण राजकारणात जेव्हा तुम्ही येता किंवा इलेक्शन लढता त्याच्यामध्ये सुप्रिया सतरा वर्ष इथे खासदार आहे, त्यांनी योग्य काम केलेलं आहे, म्हणजे त्यांनी स्वतःची योग्यता दाखवून दिलेली आहे या लोकसभा मतदारसंघाला. आणि खरं म्हणजे त्याची पावती मतदारांनी दिलेली की आम्हाला तुम्ही खासदार म्हणून मान्य आहे.